जनता पार्टीचा. अरे संजू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
भारतीय जनता पार्टीचा. संजू भाऊ, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम!
संजू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
साठी अत्यंत महत्वाचा. आज आम्हाला अपेक्षा होती त्याप्रमाणे संजय भाऊचं मंत्रिपद शपथ घेतली. आता भुसावळचा विकास दुप्पटीने वेगाने वाढेल एवढी आम्ही अपेक्षा करतो.
आदरणीय संजू भाऊ चौथ्यांदा आमदार विराजमान झाले आणि दुसऱ्यांदा भुसावळ विधानसभेच्या मंत्रिपदी त्यांचं एक चांगलं असं आगमन झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून भुसावळ शहरात याआधी विकास होत होता, यानंतरही खूप धडाडीने ते विकास करतील हीच अपेक्षा बाळगतो आणि संजू भाऊंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
मंत्रिपद हे 23 तारखेला जे आमदार झाले त्याच दिवशी निश्चित झालेलं होतं आणि संजीव भाऊंनी सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन जे चालत आहे, त्यामुळे जे चौथ्यांदार त्यांना आमदारकी मिळालेली आहे आणि मंत्रिपदही मिळालेलं आहे आणि ते असंच सर्वांना सोबत घेऊन चालतील अशी मी अपेक्षा करतो. आणि संजीव भाऊ भुसावळच नाही तर पूर्ण जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन चालतील, त्यांना पालकमंत्री मिळावं अशी आम्ही सर्व कार्यकर्ते अपेक्षा.
मंत्रिपद मिळवणारे संजू भाऊ हे भुसावळकरांसाठी तर लाडके होतेच, पण आता त्यांच्या कार्यशैलीतून ते पूर्ण महाराष्ट्रासाठी एक वेगळा ठसा उमटवणारे. आपल्या मंत्रिपदाची ते योग्य दखल घेतील आणि भुसावळ शहराचा व जिल्ह्याचा सोबतच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करतील हीच अपेक्षा आमच्याकडून. भारतीय जनता पार्टी.
सावकारे यांना मंत्रिपद भेटल्यानंतर शुभेच्छा.